काय मग मंडळी, गणपती बाप्पा आले ना घरी, मग आता प्रश्न पडतो तो मोदक बनवायचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उकडीचे मोदक. ना तांदूळ पाहिजे ना तांदळाचं पीठ पाहिजे, तरी बघा मस्त एकदम पांढरे शुभ्र उकडीचे मोदक आपण आज रव्यापासून बनवतोय. एकदम सोपे बनवायला, खायला ते एकदम अप्रतिम लागतात. दोन दिवससुद्धा एकदम मऊसूत राहतात. चला झटपट सुरुवात करूया. एका कढईमध्ये एक चमचा तूप घातले, त्यामध्ये दीड वाटी दूध घालायचं किंवा तुम्ही पाणी घालू शकता किंवा अर्ध दूध अर्ध पाणी घालू शकता. तर इथे मी दीड वाटी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आणि त्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये त्याच कपाने किंवा वाटीने, मी ते कप घेतलेला आहे, तुम्ही वाटीचं पण माप घेऊ शकता. बारीक रवा असतो ना आपला झिरो नंबरचा, तो घ्यायचा आणि तो त्यामध्ये मिक्स करायचा. दोन मिनटं दूध आटेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे रवा लगेच दुधामध्ये फुलतो आणि शिजला जातो. बघा एक दोन तीन मिनटामध्येच आपलं मिश्रण तयार होतं. व्यवस्थित हलवून द्यायचं आणि गॅस बंद करून द्यायचा आणि झाकण ठेवायचं. एक पाच दहा मिनटं झाकण ठेवलं तरी चालेल. तोपर्यंत आपण इथे सारण करून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं, त्यामध्ये एक चमचा खसखस घालायची. नंतर खवलेला दोन कप हा नारळ आहे, तुम्ही खवून घेऊ शकता किंवा किसून पण घेऊ शकता. नंतर त्याच वाटीने किंवा कपाने एक वाटी गूळ घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा गूळ वितळलेला आहे. जास्त पातळ ठेवायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं आहे. नंतर काय होतं, थंड झालं की सारण एकदम कोरडं होतं, म्हणून थोडंसं लूजच ठेवायचं. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स किसून किंवा बारीक कापून किंवा छोटे मोठे तुकडे करून पण घालू शकता, तुम्हाला जसे आवडतील तसे. आणि बघा व्यवस्थित मिक्स करायचं. त्यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालायचं. गुळाचा पदार्थ आहे ना, त्यामुळे छान लागतं जायफळ घातलं की. आणि मस्त असं आपलं गुळाचं ओल्या खोबऱ्याचं ना सारण तयार झालं आहे. बघा मी जास्त कोरडं करणार नाही आहे, असं ओलं राहिलं ना मोदकामध्ये छान लागतं. जास्त सुकं केलं की थंड झालं ते एकदम कोरडं होतं आणि मग मोदकामध्ये एकदम कोरडं होऊन गेल्यामुळे कडक होतं ते, त्यामुळे मोदक व्यवस्थित लागत नाही. असं थोडंसं ओलसरच ठेवायचं. मस्त आपलं सारण झालं आहे. तोपर्यंत इकडं याला वाफ पण छान बसली आहे. आता एका ताटामध्ये थोडंसं तुपाचा हात लावून काढून घ्यायचं. आता पीठ आपलं गरम आहे, तर हे पेल्याने असं थोडंसं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे त्यात एखादा अर्धी गाठी वगैरे जर असेल तर ती निघून जाईल. हाताला थोडंसं तूप लावायचं आणि मस्त आता याचा गोळा मळून घ्यायचा. तांदळाच्या उकडीला जसं मळावं लागतं ना तसं ह्या पिठाला अजिबात जास्त मळावं लागत नाही, फक्त व्यवस्थित त्याचा गोळा तयार करून घेतला तरी चालतो. तर बघा मस्त आपलं पीठ तयार झाले. आता इथे मी काय हातावर पारी वगैरे करत बसणार नाही, याला मी साच्यानेच करणार आहे. एकदम झटपट होतात, आकर्षक होतात साच्यामध्ये. ज्यांना पारी जमत नाही ना त्यांनी असं साच्याचा वापर करा. बघा साच्याला मस्त तूप लावून घ्यायचं, एकदा लावलं तरी चालतं. हातावर थोडं पिठाचा गोळा घ्यायचा, थोडासा व्यवस्थित चोळून घ्यायचा हातावर आणि साच्यामध्ये भरायचा. बोटाला थोडं तूप लावायचं आणि मस्त त्याला मध्ये होल पाडायचा आणि सगळीकडून व्यवस्थित दाबून घ्यायचा. साच्यामध्ये काय होतं, मोदक करताना पीठ जास्त राहतं, त्याच्यामुळे पिठाळ लागतं. तर असं व्यवस्थित आपण सर्व बाजूनी असं जो फुगीर भाग आहे ना तिथे व्यवस्थित दाबून घ्यायचं, तिथं जास्त पीठ राहतं आणि असं बाहेरचं एकदम पातळ पण झालं नाही पाहिजे, नाही तर वाफ देताना तो मोदक फुटू शकतो. असं मस्त मध्ये जागा करून घ्यायची सारण भरण्यासाठी. आणि हे तुम्ही बघू शकता शेवट मी पीठ ठेवलेलं आहे, असं अखंडच पीठ ठेवायचं आहे, नाही तर मग ते जर तुम्ही काढून घेतलं नंतर जर पीठ लावलं ना तर एकदम असं जॉईन केल्यासारखा मोदक दिसतो आणि मग ते वाफ देताना ते खालच्या खाली चिटकून राहतं आणि खालची बाजू निघली जाते. तर बघा अशा पद्धतीने मी दाखवले ना, असा मोदक पॅक करायचा. ती बाजू अशी आपण पुरणाचा उंडा जसा मिठ तोंड मिळून घेतो ना तसं त्याचं तोंड मिळून घ्यायचं, म्हणजे अजिबात असं जॉईन दिल्यासारखं वाटत नाही. वाफ देताना सुद्धा अजिबात त्यातलं सारण वगैरे बाहेर येत नाही. तुम्ही बघू शकता एकदम अखंड असा मोदक आपला साच्यामध्ये सुद्धा तयार होतो. या पद्धतीने जर तुम्ही केला ना एकदम मस्त असे मोदक होतात आणि एकदम झटपट होतात. कितीही मोदक करा अजिबात कंटाळा येत नाही. बघा खालून तुम्हाला वाटत नाही, याला बाहेरून मी पीठ लावले. तर अशा पद्धतीने सर्व मोदक मी तयार करून घेतलेत आणि बघू शकता कोणीही म्हणणार नाही की हे रव्याच्या उकडीचे मोदक आहेत. खायला तर एकदम अप्रतिम होतात. दोन दिवस जरी राहिले ना अजिबात कडक वातड होत नाहीत, एकदम मऊसूत राहतात. तर तिथे मी पाणी ठेवले कढईमध्ये, त्यावर एक चाळणी ठेवली. तुमच्याकडं केळीचं पान हळदीचं पान असेल तर अतिउत्तम, नसेल तर असं एखादा कॉटनचा रुमाल किंवा उपरणं ओलं करायचं आणि मोदक हा पाण्यात बुडूनच रुमालावर ठेवायचा. पाण्यात बुडून ठेवला का कपड्याला पण चिटकत नाही आणि एकदम मऊसूत असा मस्त वाफ बसली जाते. वरून उरलेला कपडा टाकायचा आणि झाकण ठेवून एक सात ते दहा मिनटं याला वाफ घ्यायची मिडियम गॅसवर, याला जास्त वाफ घ्यायची गरज नाही. तर बघा एक दहा मिनटामध्येच आपले मोदक छान वाफ बसलेले आहे. बघू शकता एकदम मस्त झालेले, अजिबात खालून फुटलेले वगैरे काही नाही. दिसताना एकदम मस्त बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. तर तुम्ही नक्की आता गणपती आलेत ना घरी, मग असे मोदक नक्की करून बघा, तुम्हालाही आवडतील आणि करायला पण एकदम सोपे आहेत आणि मस्त आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.